पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 11 वर्षांच्या कार्यकाळात सरकारच्या माध्यमातून जनतेच्या विकासासाठी झालेली कामं लोकांपर्यंत पोहोचावीत या उद्देशानं badlapur च्या खामकर विद्यालयात विकसीत भारताचा अमृतकाळ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात मोदी सरकारच्या 11 वर्षातील सेवा, सुशासन, गरीब कल्याणाचा परामर्श घेण्यात आला. या कार्यकाळात मोदी सरकारनं जनतेच्या हितासाठी राबवलेल्या विविध प्रकारच्या योजना तसंच उपक्रमांविषयीची माहिती उपस्थितांना देण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं badlapur शहरात वास्तव्यास असलेल्या निवृत्त सैनिकांचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, भाजप ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, गटनेते राजन घोरपडे, प्रशांत कुलकर्णी, माजी शहराध्यक्ष संजय भोईर आदी मान्यवर उपस्थित होते.
विकासाचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची 11 वर्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ज्यावेळेस 11 वर्षापूर्वी म्हणजे 2014 साली ज्यावेळेस शपथ घेतली आणि त्यानंतरचे हे 11 वर्ष म्हणजे 2025 यामधलं जर आपण कार्य बघितलं असेल, खरोखरच हा एक अमृताचा काळ आहे. आणि यापूर्वीचा 2014 पूर्वीचा जर आपण भारत पाहिला असेल आणि त्यानंतर आत्ताचा बघितला असेल, याच्यामध्ये प्रचंड फरक झालेला आपल्याला दिशा असेल. कुठेतरी देशाला दिशा देण्याचं, योग्य पद्धतीने दिशा देण्याचं काम या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपण जर या सर्व जर मोदी साहेबांच्या जर योजना बघितल्या असेल तर स्टार्टअप इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, उज्ज्वला योजना असेल, स्वच्छ भारत मिशन असेल, आरोग्य योजना असेल, जनधन योजना असेल, असंख्य अशा योजना आहेत. आणि तरुणांच्या हाताला काम भेटण्यासाठी मुद्रा योजना असेल, अशा अनेक योजना या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी गेलेल्या आहेत. मग या राज्याचे मुख्यमंत्री असतील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेले अनेक सारे निर्णय आहेत. खरोखरच आमच्या या राज्यातील प्रत्येक जनतेसाठी हे महत्त्वाचे निर्णय आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे या मुरबाड विधानसभाचे आमदार आदरणीय किसन कथोरे साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली देखील या मुरबाड मतदारसंघाचा या badlapur मधील या सर्वच विकासाचा कायापालट झालेला आपल्या या ठिकाणी दिसला आहे. म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या badlapur मधील प्रत्येक नागरिकांपर्यंत या सर्व योजना पोहोचवण्याचं काम आमच्या या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याचं हे काम आहे.